काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आपल्यासोबत आहेत. सर, काल तुमच्या मॅरेथॉन बैठका पार पडल्या, काय पक्षाच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय झाले काल?
सर्व खासदार महोदयांच्या सोबत सकाळच्या पहिल्या सत्रामध्ये चर्चा झाल्या आणि खासदारांचा जो पक्षामधील सहभाग आणि पक्षाचा त्यांच्याशी संवाद हा वृद्धिंगत करण्याचा तोच एक संघटनात्मक एक प्रयत्न हा काल दिवसभरात होता. फार सकारात्मक स्वरूपामध्ये संघटना बांधणीच्या अनुषंगाने चर्चा झाली आणि सोबतच जी आज रोजी जो एकत्रित केंद्रीय स्वरूपाचं जी वर्तणूक आहे आणि सगळी सत्ता जी आहे ती एकत्र एकत्रित करून जो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे याचे देखील अनेक मुद्दे ही समोर आले. maharashtra मध्ये जलजीवन मिशनच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार हा पुढे आलेला आहे आणि या अनुषंगानं येणाऱ्या काळात खासदार महोदय संपूर्ण maharashtraभरात या विषयाच्या अनुषंगानं जी झालेली अनियमितता आणि भ्रष्टाचार आहे तो समोर आणतील. दुपारच्या सत्रात मध्ये सर्व जे ज्येष्ठ नेते होते त्यांच्यासोबत संघटना बांधणी आणि आतापर्यंत गेल्या दोन महिन्यामध्ये झालेले कामं, त्याचा आढावा आणि पुढील रूपरेषा हे ठरवण्यात आली.
ज्येष्ठ नेत्यांचा उल्लेख केला, मात्र काही ज्येष्ठ नेत्यांनी काल पाठ दाखवली या बैठकीला. बाळासाहेब थोरात असतील, वर्षा गायकवाड असतील, बाळासाहेब थोरात निवडणूक झाल्यानंतर एका बैठकीला उपस्थित राहिलेले नाहीत. काय नेमकं नाराजी आहे की काय त्यांचं?
नाही, मागच्या ज्येष्ठ नेत्यांची मागे पाच मार्च रोजी जी बैठक संपन्न झाली त्यामध्ये बाळासाहेब थोरात हे उपस्थित होते. काल त्यांच्या साखर कारखान्यांचे निवडणुकीचे विड्रॉल असल्यामुळे काल ते त्या ठिकाणी स्वाभाविक स्वरूपात व्यस्त होते. त्यांच्याशी नियमित संपर्क हा प्रदेश काँग्रेसचा आहे आणि त्यांचं मार्गदर्शन हे लाभत आहे. मात तसंच पृथ्वीराज चव्हाण साहेब काल दिल्लीला त्यांच्या पूर्वनियोजित दौऱ्याच्या अनुषंगाने होते आणि वर्षा गायकवाडांच्या कोर्टमध्ये काही प्रकरण असल्यामुळे ते येऊ शकला नाही. मात्र या सर्वांच्या सोबत एक संवाद आणि त्यांचा सहभाग हा प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यामध्ये आहे.
तुम्ही जलजीवन मिशनचं संदर्भ दिलेला आहे, मात्र यवतमाळमध्ये एका बारा वर्षाच्या मुलीचा मृत्यू झालेला आहे. नदीवरती पाणी घेण्यासाठी गेले, बुडून मृत्यू झाला आहे. ऑलरेडी ते पाईपलाईन असताना, सगळं काय असताना पाईपलाईनना पाणी नाही, त्यामुळे तिला नदीवर जावं लागलं. किती गंभीर घटना बघ.
ही निश्चित अशा स्वरूपाच्या घटना घड घडणं हे संपूर्णतः दुर्दैवी आहे. आपण आझादी का अमृत महोत्सव एकीकडे साजरा करतो आहोत, दुसरीकडे मुलांना शाळेत जाण्याकरता रस्ता नसणे, कुठे नदीमध्ये डुबून मरणे, कुठे कोरड्या विहिरीत पडणे अशा घटना या maharashtraत घडत आहे. आणि या सोबतच हर घर नल आणि हर घर जल याचं काय झालं याची ही शोकांतिका आहे.
सर, नाशिक दंगलमध्ये अनेक जणांना अटक सूत्र सुरू केलेलं आहे, अनेकांवरती गुन्हे दाखल केले आहे. त्यामध्ये काँग्रेसचे सुद्धा काही कार्यकर्ते आहेत, महाविकास आघाडीचे सुद्धा कार्यकर्ते आहेत.
तो जो दर्गा आहे त्या दर्ग्यात हायकोर्टाच्या निर्णयानंतर दर्गाशी संबंधित लोकांनीच त्याचं अतिक्रमण हटवण्याची प्रक्रिया ही यापूर्वी सुरू केलेली होती आणि कुठलाही विरोध नसताना, कुठेही त्यामध्ये अडचण नसताना एक प्रक्रिया ऑलरेडी एक टप्पा पूर्ण झाला होता. दुसरा टप्पा जो आहे तो दुसरा टप्पाही कोर्टाच्या आदेशानुसार कुठेही त्याची अंमलबजावणी करण्यामध्ये अडचण नव्हती. दरम्यानच्या काळात सुप्रीम कोर्टाची असणारी पिटिशन जी आहे त्या संदर्भामध्ये ऐकून घ्यावं आणि त्याची शहानिशा करावी आणि पुढचे पाऊल उचलावे ही एक मागणी होती. नंबर दोन, रात्रीच आपल्याला सर्व कारवाई करण्याची कुठली आवश्यकता नाही. आपण एक दिवस जाऊ दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारी जर केलं असतं तर यामध्ये कुठेही गोंधळ हा झाला नसता. मात्र सरकारचा दबाव होता, मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा हा दबाव होता की तिथे uddhav thackeray यांची सभा नाशिकमध्ये संपन्न होणार होती, त्या सभेला गालबोट लागावं आणि त्या सभेकडे लोकांनी पाठ फिरवावी आणि चर्चा जी आहे ती दंगलीची व्हावी, जी उबाठाच्या अधिवेशनाची न होता, ट्रेनिंगची न होता ती व्हावी करता हे सरकारने घडून आणलेलं हे कारस्थान आहे.
आता त्या कार्यकर्त्यांच्या काय पाठीशी राहणार की त्यांना कारवाई करणार पक्षातून?
ही झालेली घटना जी आहे ही निश्चित चुकीची आहे. त्यामध्ये पोलिसांनी जे शांतता प्रस्थापित करण्याकरता मदत करत होते, त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करत होते, अशाही काही लोकांना जे आरोपी केलेलं आहे ते चुकीचं आहे. जिथे ज्यांनी दगडफेक केली असेल, ज्यांनी त्या ठिकाणी कायद्याला अभिप्रेत असणारं वर्तन केलं नसेल, यांच्यावर कारवाई करायला काही हरकत नाही. मात्र चोर सोडून संन्यासाला फाशी हे सूत्र दुर्दैवाने त्या ठिकाणी अंमल त्याची अंमलबजावणी पोलीस करत आहेत.
सर, शेवटचा प्रश्न, हिंदी भाषेचा मुद्दा जो आहे तो वरती आलेला आहे, अनेकांनी समर्थन केले, काहींनी विरोध केला आहे. काँग्रेसची नेमकी काय भूमिका आहे?
भाषा ही जी आहे ही तिचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, मात्र आशय जो हा महत्त्वाचा आहे. आपण जे शैक्षणिक धोरण यापूर्वी जे ठरवलेले आहेत, एक शून्य ते सहा वर्षापर्यंत मुलाच्या हातात लेखणी पण देऊ नका, त्याच्यासोबत खेळमेळीनं त्याच्याशी बोला, हसत खेळत बोला, हे एक धोरण यापूर्वी ठरलेलं आहे. तर सहा वर्षापासून तर चौदा वर्षापर्यंतचं दुसरं एक धोरण आहे. थोडक्यात पहिली ते चौथी इथपर्यंत त्याला नुसती एक भाषा यावी, त्याला आशय समजावा, कारण शेवटी भाषा काय तर ती ज्ञानाची एक कुंजी आहे, ते एक आपल्याला एक गोष्टी एक्सप्लोअर करण्याकरता असणारं साधन आहे. त्यामुळे ते साधन जे आहे ते हे मजबूत असलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने भाषेकडे आपण बघतो. ज्या अनेक अशा भाषा आहेत की जपान असेल, चीन असेल, रशिया असेल, असे अनेक देश आहेत की त्या देशामध्ये त्यांनी त्यांचीच भाषा ठेवलेली आहे आणि तरीसुद्धा मोठे मोठे शास्त्रज्ञ आणि मोठे शोध त्यांनी लावलेले आहेत. आपल्या इथे जो मराठीची अस्मिता जो मुद्दा आहे तो खरा आहे. मराठीला एकीकडे आपण अभिजात दर्जा देता आणि दुसरीकडे तिचा श्वास कोंडण्याकरता गळा दाबता, हे संपूर्णतः चुकीचं आहे. मुळात हा फासिस्ट विचार आहे. त्यामुळे मराठीमधून मुलगा शिकला तर मराठीमध्ये अनेक विद्वान झालेले आहेत आणि पाचवीनंतर मराठी हिंदी भाषा जी आहे ही लागू केलेलीच आहे, कारण आपण तिला राष्ट्रीय भाषा म्हटलेलं आहे. तर आता चौथीपर्यंतचा, याच्या आधी इंग्लिशचा हट्ट झाला, आता हिंदीचा हट्ट केला जातोय, म्हणजे शिक्षणाची सगळी ऐशी की तैशी करण्याचा आणि मराठी शाळा ज्या आहेत या बंद पाडण्याचं एक कारस्थान हे सरकारचं आहे. आणि यामागे जे भाजपचं जे धोरण आहे की हिंदी, हिंदू, हिंदुस्तान याला अंमलबजावणी करण्याकरता मराठी चिरडून टाकणं चाललंय. जो अनेक वर्षांचा जो मानवाच्या उत्क्रांतीचे जे सगळे सिद्धांत आहे हे धुळीस मिळवल्या जात आहेत आणि हा फासिस्ट विचाराच्या अनुषंगानं हा देश बर्बाद करण्याकरता उचललेलं एक पाऊल आहे.
पाहतोय भाजपचं जे धोरण आहे हिंदी, हिंदू आणि हिंदुस्थान त्या प्रकारे ह्या अंमलबजावणी होती, त्यामुळे कुठेतरी मराठी भाषा जी आहे ती चिरडून टाकण्याचा प्रयत्न असल्याचं हर्षवर्धन सपकाळ म्हणताना पाहायला मिळत आहेत. Cameraman Sachin Shinde sir, Rajesh Rane, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.